हा राहुल मोटे बोलतो तिकडे साहेब.
देतो.
हां.
हा राहुल, मला रात्रीपासून फोन येत आहेत. जसं जसं कळतंय तसं तसं राजेश देशमुख वगैरे मी माझ्या सगळ्या लोकांना सूचना दिल्या. तिथले दोन्ही कलेक्टर बीड, धाराशिव तिथं हेलिकॉप्टर पाठवलंय.
हो.
कारण सकाळी हेलिकॉप्टर उडत नव्हतं, कारण जिथं हेलिकॉप्टर होतं तिथंही हवा खराब होती. पण ते म्हणले जरा थोडीशी हवा बरी झाली की आम्ही लगेच टेक ऑफ करतोय.
हो हो
बाकीच्या सगळ्या दोन्ही तिकडच्या एसपींना सूचना दिल्यात वगैरे आणि माझं ऑफिस सारखं माहिती घेत आहे मी.
जी जी नाही नाही दादा, 6ला फोन मला देशमुख साहेबाचा, मोघे साहेबाचा आणि आपले बालराजे मुळूकचा आला.
हो, बरोबर आहे.
त्याच्यामुळं यंत्रणा हल्ली 80% झालेले आहेत, एक 10-20% लोक 5-7च राहिलेले आहेत. ते एक राऊंड झालं तर सगळे संपतायत,
ते काय काय हो.
25 जण काल.
होय होय होय.
रेस्क्यू होत आहेत. हो धन्यवाद दादा, धन्यवाद दादा.
ओके.
काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू, काम करत आलोय, काम करत राहू.